खरा स्वभाव. कौशलचा राजा प्रसेनजितकडे पायक्का नावाचा एक हत्ती होता. तो आपली ताकद, शौर्य आणि साहस यासाठी प्रसिद्ध होता. हा हत्ती विशाल, बुद्धिमान आणि चलाख होता. त्या हत्तीला प्रसेनजित राजाची शान मानले जात असे. प्रसेनजित महाराज त्या हत्तीवर बसून युद्ध मोहिमेवर गेले तर युद्ध ते जिंकत. त्यावेळी कुठलेच सैन्य त्यांना हरवू शकत नव्हते, अशी त्यांची ख्याती होती. पायक्का हत्तीचा चीत्कार ऐकूनच शत्रुसेनेची दाणादाण उडत असे. पळापळ होत असे. शत्रुसैन्याने अनेकदा त्या हत्तीला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना नेहमीच अपयश आले होते. कालांतराने हा हत्ती आणि त्याचा माहूतही वृद्ध झाल्याने सेवानिवृत्त झाले. एकदा हा हत्ती तलावात डुंबायला गेला आणि दलदलीत फसला. त्याने या दलदलीतून बाहेर पडण्यासाठी खूप शक्ती पणाला लावली, पण जेवढी शक्ती त्याने पणाला लावली होती तेवढा तो दलदलीत अधिकच फसला गेला. नव्या माहुताने त्या हत्तीला बाहेर काढण्यासाठी तऱ्हेतऱ्हेचे उपाय योजले, पण काही फायदा झाला नाही. आपली ही दुर्दशा पाहून त्या हत्तीलाही रडू कोसळलं. प्रसेनजित महाराजांना ही बातमी समजल्यावर ते तातडीने त्या तलावापाशी पोहोचले. आपल्या सर्वात प्रिय हत्तीची अशी दुर्दशा पाहून त्यांनाही अतीव दुःख झालं. संध्याकाळ होईपर्यंत ही बातमी सर्व नगरामध्ये पसरली आणि त्या तलावापाशी मोठी गर्दी झाली. त्या काळात हत्तींचा जुना माहूत सेवानिवृत्त झाल्यानंतर भगवान बुद्धांकडून दीक्षा घेऊन अनाथपिंडकाच्या जेतवनाराममध्ये राहत होता. त्यावेळी तो बुद्धांचे प्रवचन ऐकत होता. हा हत्ती दलदलीत फसल्याची बातमी बुद्धांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी त्या माहताला हत्तीची सुटका करण्यासाठी पाठवले. त्या हत्तीला दलदलीत असे अडकलेले पाहून माहुताला सुरुवातीला हसू आले. प्रथम तो खळखळून हसला. नंतर त्याने युद्धाला बिगुल वाजवण्यास सांगितले. रणवाद्यांचा आवाज ऐकून तो हत्ती एवढ्या जोराने चित्कारला की त्याचा आवाज सगळ्या परिसरात निनादला. तेथील लोकांनी खूप वर्षांनी हत्तीचा असा चीत्कार ऐकला नव्हता. आणि काय आश्चर्य! तो हत्ती चित्कारतच चपळपणे आपल्या खास शैलीत त्या दलदलीतून असा बाहेर पडला जणू त्या तलावात दलदल नव्हतीच. त्या गर्दीत बुद्धांचे काही भिक्षूही होते. त्यांनी भगवान बुद्धांना त्या माहुताच्या हसण्याचे आणि बिगुल वाजवण्यामागचे कारण विचारले. त्या दिवशी बुद्धांनी याच घटनेचा आधार घेत सर्वांना मार्गदर्शन केले.
त्यांनी सर्वांना समजावून सांगितले. तो माहूत यासाठी हसला की या महान हत्तीची ख्याती शेकडो मैल दूरवर पसरली आहे. तरीही तो हत्ती अडकला कुठे तर एका तलावाच्या दलदलीत. शिवाय आपण महान हत्ती आहोत, आजवर अनेक युद्ध जिंकलेली याचं त्या हत्तीला विस्मरण तरी कसं झालं? या हत्तीला आपला मूळ स्वभाव आठवावा म्हणून बिगुल वाजवायला सांगितलं गेलं. बिगुलाचा आवाज ऐकून आपण दलदलीत फसलो आहोत याचंच त्या हत्तीला विस्मरण झालं. काही क्षणासाठी त्याला आपण युद्धमोहिमेवर निघालो आहोत असं वाटलं. त्यामुळे त्याने आपली उरलीसुरली सर्व ताकद, सर्व ध्यान युद्धावर केंद्रित केलं आणि त्याक्षणी तो त्या दलदलीतून बाहेर पडला. बुद्ध पुढे म्हणाले, या हत्तीची अवस्था पाहून आपणही काही गोष्टी शिकल्याच पाहिजे. सर्वाधिक बलवान तरुणही एके दिवशी वृद्धापकाळामुळे शक्तिहीन होतो. जसं एकेकाळी धनाढ्य असलेले लोक कालांतराने निर्धन होतात. कारण या जगात काहीही नित्य नाही, कायमस्वरूपी टिकणार नाही. ज्या वासनांची सवय आपण तरुणपणी स्वतःला लावतो त्याच सवयी वृद्धापकाळी प्रबळ होऊन प्रकटतात. तो हत्ती तारुण्यातही त्या तलावावर डुंबायला जात असे. त्यावेळी त्याच्यात प्रचंड शक्ती असल्याने तो दलदलीत फसला नाही. परंतु वृद्धापकाळातही त्या तलावात जाऊन डुंबण्याच्या सवयीतून हत्ती मुक्त झाला नाही. त्यामुळे या भ्रमात कधीही राहू नका की तारुण्यात व्यसन वगैरे करून म्हातारपणी ते सोडून देता येईल. ही गोष्ट फार कठीण असते. बुद्ध म्हणाले, माहुताने बिगुल वाजवून हत्तीला त्याच्या स्वभावाचं स्मरण करून दिलं. तो एक महाबलवान हत्ती असल्याची, आपल्या अंगातील ताकदीच्या मदतीने दलदलीतून सहज बाहेर येता येईल याची आठवण त्याला करून देण्यात आली. या जगात नित्य काही नाही, सर्व अनित्य आहे. या उपदेशाची मी देखील बिगुल वाजवत असतो. तुम्ही या भवसागराच्या चिखलातून, जन्म मरण, रोग, वृद्धत्वाच्या दुःखकारक दलदलीतून नक्की बाहेर येऊ शकतात. तुम्ही जर आपली सर्व शक्ती, सगळं ध्यान, राग, द्वेष, चिंता, भयविकारांना हटवण्यासाठी पणाला लावलं तर लवकरच जागृत होऊ शकाल. यासाठी आपली इच्छाशक्ती मजबूत करा आणि या भवसागररूपी दलदलीतून बाहेर पडा. या घटनेतून आपल्यालाही हेच समजते की भगवान बुद्धांसारखे खरे मार्गदर्शक आपल्या शिष्यांना स्वर्गाची लालूच किंवा नरकाचे भय दाखवत नव्हते. ते शिष्यांना त्यांच्या खऱ्या स्वभावाचा परिचय करून देत होते. ते नेहमी सर्वांना योग्य मार्गच दाखवत, ज्यायोगे त्या मार्गावरून चालताना लोक निर्वाणाचा परमानंद मिळवू शकतील. शिवाय जीवनातील दुःख आणि कर्मबंधन यापासून मुक्त होतील.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.